कधी कधी आपल्याकडे साड्या असतात आणि त्याच त्याच नेसून एवढा कंटाळा येतो. अशा वेळेला एक सोपी आयडिया अशी, आणि ब्लाउजेस भरपूर असतात घरात, पण आता हे ब्लाऊज मी कुठल्या साडीवर नेसू, त्याही साड्या मी नेसल्यात, आता मला कंटाळा आला आहे. ह्याच्यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे हे पहा, ह्याला म्हणतात tissue gold. Tissue gold fabric आहे हे. हे फॅब्रिक 5.5 मीटर ते 5.75 मीटर साडीला लागतं. ह्याच्यामध्ये तुम्ही आता ही प्लेन आपण साडी ठेवलेली आहे, ह्याच्यामध्ये इव्हन तुम्ही तुमच्या पदराच्या पल्लूच्या एजिंगला काहीही एम्बेलिशमेंट, लेसेस, काही बॉर्डर वगैरे लावून त्याला अजून उठाव त्याचा आणू शकता. पण ह्याची आवश्यकताच आहे असं काही नाही. ह्याच्यावर तुम्ही अशा प्रकारचा वेगळा ब्लाऊज घातलात कॉन्ट्रास्ट आणि थोडीशी एम्ब्रॉयडरी असेल किंवा एखाद्या ब्रोकेटचा ब्लाऊज घातलात तरीसुद्धा ह्याचा लुक टोटली चेंज होतो. बरं, आता हे फॅब्रिक मी घेतलं आहे, हे बघा, हा ब्रोकेटचा ब्लाऊज आहे, हा माझ्या दुसऱ्या साडीवरचा आहे बरं का, पण मी ही जे फॅब्रिक आहे ह्यातनं जी मी ही साडी बनवली आहे त्याच्यासाठी मी हा वापर तुम्हाला दाखवला आहे की हा अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि माझ्याकडे असलेला एका वेल्वेट ब्लाऊज जो माझ्या परत दुसऱ्या साडीवरचा आहे, हा अशा पद्धतीने तुम्ही मल्टिपल युसेस त्याचा करू शकता. आणि सगळ्यात अजून एक आनंदाची बातमी म्हणजे कशी की बाबा ही मी घेतली आहे 5.5 मीटर साडी, ही काय गोल्डन काय प्रत्येक वेळेला एकाच ठिकाणी मी नेसली आहे तर परत दुसऱ्या ठिकाणी पण मी हीच नेसू नाही. अशा वेळेला या फॅब्रिकचा तुम्ही फ्लोई ड्रेस बनवू शकता किंवा एखादं इव्हिनिंग गाऊन बनवू शकता. त्यामुळे कुठेही कुठलीही गोष्ट सुरुवातीला खर्चिक जरी वाटली तरी त्याच गोष्टीचा वापर तुम्ही अनेक वेळा करू शकता. आता पार्टीला जायचं आहे, समारंभाला, कुठल्याही फंक्शनला आपल्याला जायचं आहे, प्रश्न हे कायमचे असतात, काय घालू काय नाही. बरं, आता साडी नेसायचं, मग साडीवर ब्लाऊज कुठला घालू हेही असतं. त्यामुळे सगळ्या प्रश्नांचं एकच उत्तर, 2-3 प्रकारचे कॉमन ब्लाउजेस शिवून ठेवायचे, एक काळा, एक गोल्डन आणि एखादा ब्रोकेड. 3 ब्लाऊज तुमच्या कपाटामध्ये असले का तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तिकडच्या तिकडे मिळतात. कशी ते पाहूया. हा माझा काळा ब्लाऊज आहे. बरं, हा काळा ब्लाऊज आहे पण मी त्याला थोडंसं सजवलं आहे, थोडी लेस लावली गोल्डन, म्हणजे थोडा पार्टीवेअर लुक पण येतं, अगदीच कॅज्युअल वाटत नाही, साधं वाटत नाही थोडक्यात. मग मला आता ही साडी आहे माझ्याकडे कलमकारी आणि त्याला थोडी जरी बॉर्डर आहे, ह्याच्यावर पाहूया हे कसं दिसतंय. छान वाटतंय की नाही? झाला ना ब्लाऊज तयार आणि तुमची साडीसुद्धा तयार आहे. So you are ready for the party and function, म्हणजे तुम्ही तयार झालात ह्याच्यात. म्हणजे म्हणूनच आम्ही हे सांगण्याचा उद्देश असतो की हे अशा प्रकारचे ब्लाउजेस तुमच्या कपाटांमध्ये हवेत. प्लेन ब्लॅक गोल्ड, एखादा ब्रोकेड, मग तो कदाचित ब्लॅक विथ अँटी गोल्ड असेल किंवा कुठलाही दुसरा रंग ह्याच्याबरोबर असेल, बेस कलर मरून असला तरी चालेल किंवा ग्रीन असला तरी चालेल. ही जी वरची डिझाईन आहे, हा जो प्रकार आहे फॅब्रिकचा, ह्याला ब्रोकेड असं म्हणतात. आणि हा गोल्डन ब्लाऊज, हा बनारसी गोल्ड आहे, ह्याच्यामध्ये पण प्रकार वेगवेगळे येतात, जसे आपण पाहिले आहेत antique gold, normal gold, silverish gold, असे कॉमन ब्लाउजेस 3-4 आपल्या कपाटात असले का आपला सगळा प्रॉब्लेम, आपले जे प्रश्न आहेत त्यांची सगळ्यांची उत्तरं या 2-3 गोष्टींमध्ये आपल्याला मिळून जातात. कुठल्याही समारंभाला, फंक्शनला, पार्टीला जायचं असेल तर आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळालेली आहेत. हे झाला साडीचा प्रकार. पण आता पुढे प्रश्न असा पडतो की आपल्याला पार्टीला जायचं आहे आणि जर का मला सलवार कमीज घालायचं असेल किंवा मला इव्हनिंग गाऊन घालायचं असेल, पण मी कसं घालायचं, पण मला शोभेल का, पण मी हे असं घातलं तर मला खरंच बरं दिसेल का गं, मी तर हिच्या एवढी अशी बारीक नाही किंवा मी तिच्यासारखी तशी दिसत नाही. या सगळ्यांची प्रश्नांची उत्तरं आपण पुढील भागात निश्चितच पाहू.